मी ना मम्मी निघल्या रुईची फुलं आम्हाला गवसाची, कारण उद्या ग्रे कलर तर थोडीफार ती मॅचिंग होतील ते ड्रेसवर, त्यासाठी चाललं. पण कुठं झाडं आणि ती पण आम्हाला माहिती नाही. बराच लांब आम्ही चालत आलो गावाच्या बाहेरपर्यंत, पण रुईची झाडं भेटतच नाही. कुठली फुलं आणि कड्डूची.
कोंबड कड्डूची. आता इथे थोडीशी आहेत फुलं, तर पनू चालली आहे खूप स्ट्रगल करून.
मामाला कुत्रं घाबरले तेव्हापासून त्यांचा भुंकणा चालू होता, त्याची दहशत. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, आज ग्रीन कलर ना. मी सकाळपासून ब्लॉग बनवलाच नाही कारण काही कॉन्टेंटच नव्हता, तर आता बनवतो. आता देवी पण मी तुम्हाला दाखवतो आमची, तिला तिचा पण आज आवरा भारी लुक केले ना सगळी, म्हणजे मम्मीची आयडिया ती. ये लुकसाठी पूर्ण मेहनत मम्मीने घेतली. तिने गजरा बनवले ना, यो लक्ष्मी कॉईनचा हार पण मम्मीनेच बनवले ना, देवीच्या ओढणीला पण लक्ष्मीचं कॉईन मम्मीने शिवल्यान ना. एकदम भारी आजचा लुक झाले. मी तर सारखी सारखी येऊन देवीलाच बघत होतो ना, बघतच राहावंसं वाटतं. आता आम्हाला जायचं उद्याचा प्रिपरेशन करायचं आहे, त्यासाठी फुला गवसाची आहे आणि उद्यासाठी गजरा बनवायचा आहे. तर मम्मी ना मी चाललो तेच बघायला. मी ना मम्मी निघल्या रुईची फुलं आम्हाला गवसाची, कारण उद्या ग्रे कलर तर थोडीफार ती मॅचिंग होतील ते ड्रेसवर, त्यासाठी चाललो. पण कुठं झाडं आणि ती पण आम्हाला माहिती नाही. आता गवसत गवसत चाललो, कवरी फुलं भेटतील का माहीत नाही, बघू आता भेटली तर भेटली. बराच लांब आम्ही चालत आलो गावाच्या बाहेरपर्यंत, पण रुईची झाडं भेटतच नाही. एक कसा तरी भेटले, थोडीशी भेटली आणि फुलं. आता मम्मीलाही भेटली आणि कुठली तरी, त्याचा पण काहीतरी एक लुक होईल. कुठली फुलं आणि कड्डूची, कोंबडाची पण, कोंबड्याची पण बोलतात.
कोंबड कड्डूची.
एक वर्षी पूर्ण त्याचा ड्रेस बनवलेला होता येच फुलांचा. ही फुला घेतली बरीच. आता जर रुई भेटली नाही तर ऑप्शनल हीच लावायला लागतील, थोडीशी होतात मॅचिंग, तरी अजून फिरता रुई गवसाला. जातो आता दुसरे साईडला तिकडं. कुठं कुठं फिरतं, मला तर असा गवतान जायला पण भीती वाटतं. तिथं ह एक रुईचा झाड, फुलं पण नाही ना, जल कोण दौरे आतमध्ये.
फुलं कुठे आहेत त्याला?
बगला कवरा एन्जॉय करतं, वरती बसून फिरतं बैलाचे. बरं मोठं रुईचं झाड आहे, पण त्याला फुलाच नाही.
म्हणजे कोवळ्या कोवळ्या कळ्या आहेत अजून.
हम्म, छोटी छोटी आहे ना एकदम ना, तिथं पण हात नाही जाणार. हे दिसतं का? मम्मी याला चतुर बोलतं, मी याला चिथूर बोलतो. रेड कलरचा. काय भेटली फुला, सगळं डेकोरेशनचा प्लॅन चौपट. आता जातो मामा सांगते त्यांच्या घरी तर जवळ. आता गावाच्या दुसरे साईडला आलो, आवरा फिरलो पण काही फायदा नाही झाला.
आता इथे थोडीशी आहेत फुलं, तर पनू चालली आहे खूप स्ट्रगल करून बिन चप्पल.
Mummy the vlogger.
फिरत आम्ही मामांच्या इथं पोचलो. यो काव पण असा जास्त परलेला आहे तशी,
पबजी मामा आहे तो.
त्याला माहीत पण नाही आम्ही आल्यावर. ऐ मामा मा
अरे
आता सुधली.
काही पिशवी बघ.
मामाला कुत्रा घाबरले का बसून त्यांचा भुंकणा चालू होता, त्याची दहशत तरी भुंकता आणि त्यांना दे परत आवाज.
दहशत आहे बाई.
ऍप मध्ये एडिट करतो
थांब ना तू, का मग मना अशीच घेते काय ते.
अशी कसा.
Sorry.
मग आता मेकअप करून येशील,
Hello guys, hello guys, how are you?
आता तुला सांगतील कसं.
बघा आमच्या इकडे बाब्या बघा.
आम्हाला नाही बघायचा. मामा पाणी पिते होय. आता रात्रीचे साडे अकरा वाजले ना, आमची उद्याची तयारी चालू आहे. देवीचा उद्याचा लुक करायचा. हा कपडे आम्ही रात्रीच देवीचे चेंज करतो, म्हणजे उद्या जास्त घाई नाही होणार, लवकर उठायला लागतंच त्याचे मुलं नाही. मग ग्रंथ पण वाचायचा असतं मम्मीला, त्याच्या मुलं जाम घाई होतं, तर आताच कपडे चेंज करतो ना. मग गजरे वगैरे सगळं उद्याच लावू फ्रेश. तिथेच तयारी चालू आहे. मम्मी बनवतं गजरा. गजरा विजरा बनवायचा काम सगळा मम्मीचाच असतं, तिला ते सगळं बरोबर जमतं. आता इथं बसल्या. उद्याचा लुक मी तुम्हाला उद्याच दाखवीन. अख्खा गाव फिरून आम्हाला आवरीच फुलं भेटली, अजून थोडी पूजन होती, पण आता जाऊन दे, जवरी भेटले आणि त्याच्यानंच काम चालवून घेऊ. बघू आता कसं होतं, अजून समजत पण नाही आम्हाला की किती फुलं लागतील, कसा होल ते आता उद्याच सगळं समजेल. तर उद्याचा लुक पण तुम्ही नक्की बघा. ना आजचा व्लॉग मी एंड करता. बाय.